नमस्कार सर्वांना, जय शिवराय. आज सर्वप्रथम गुरुपुष्पामृताच्या आणि दीप अमावस्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे गुरुपुष्पामृत आणि तशीच दीप अमावस्या. दीप अमावस्या म्हणजे आपण दिव्यांची पूजा करतो. तर आज संध्याकाळी मीही दिव्यांची पूजा करणार आहे. तर आता बघा, मी सगळे दिवे काढलेले आहेत, तुम्हाला दाखवते. बघा, मी सगळे दिवे इथे काढून ठेवलेले आहेत आपले सगळे. आता हे कसं आहे, वर्षातून एकदाच आपले बाहेर पडतात दिवे. सगळे सगळे दिवे आपले काढून ठेवलेले आहेत. हे मला आता स्वच्छ असे घासायचे आहेत पहिल्यांदा, आणि हे दिवे घासून मग आपण ह्याची संध्याकाळी पूजा करणार आहोत. तर तसेच हे दिवे तर घासायचेच आहेत मला आणि आपल्याला त्याची पूजा तर करायचीच आहे. त्याचप्रमाणे आपल्याला पिठाचे दिवे पण करावे लागतात. तर कोण 5 करतो, कोण 7 करतो, कोण 9 करतो. तर मी 5 दिवे करते आणि 5 दिवे करून त्याची पण पूजा करते. आणि त्या दिव्यांनी आपल्याला खरं तर आपल्या घरातील पुरुषांना ओवाळायला लागतं. तर तुम्हाला तर माहिती आहे आपण पुरुषांना ओवाळतो. तर आज संध्याकाळी दिव्यांची पूजा होणार आहे आपल्याकडे आणि संध्याकाळी आपण पुरुषांना पण ओवाळून घेणार आहोत. जसं काय आता आर्यनदादा झाला, कारण की मेन तर मुलांना ओवाळायचं असतं पिठाच्या दिव्यांनी, आज त्याचा मान असतो. तर जनरली ही जी पद्धत आहे ही का काढली असेल आणि का म्हणजे असे पिठाचे दिवे वगैरे करून ओवाळतात हे तर मला माहिती नाही आहे. कारण की जसं पूर्वज सांगत आलेत की नाही का पिठाचे दिवे करायच्या, म्हणजे आमच्या मला कसं आता आईकडून वगैरे सगळ्यांकडून सासूबाईंकडनं कळतं की पिठाचे दिवे करायचे असतात आणि मग दिव्यांची पूजा करायची असते. दीप अमावस्या हे माहिती आहे मला की बाबा हा आज गटारी अमावस्या पण म्हणतात अमावस्याला. पण ते सांगू का गटारीचा अर्थ काय, कारण की खूपच म्हणजे त्या अमावस्याला असं गटारी बिटारी बोलून ते फार हे केलेलं आहे. ॲक्च्युली त्याचा अर्थ तसा नाही आहे, गटारी अमावस्या असा नाही आहे. गटारीचा अर्थ सांगू का काय? गटारीचा अर्थ म्हणजे गतहारी. त्याला उगाच गटारी गटारी करून आहे ना त्याच्या नावाचं फार हे केलं आहे. म्हणजे आज कसं असतं माहिती आहे का, नॉनव्हेज खायचा शेवटचा दिवस, कोण कोण खातं आज पण गुरुवार असल्यामुळे नॉनव्हेजचा विषय नाही आणि शिवाय आम्ही माळकरी असल्यामुळे आम्ही नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे तो काही विषय येत नाही नॉनव्हेजचा. पण लोकांनी असं हे करून ठेवलं आहे की गटारी गटारी म्हणजे गटारी म्हणजे काय, तर गटारी हा शब्दच नाही आहे, कळलं का? त्याचा अर्थ काय माहिती आहे का, गतहरी. गतहरी म्हणजे काय, गत म्हणजे जुनी, आता तुम्हाला माहिती आहे, गत म्हणजे आपण म्हणतो ना जुन्या गोष्टी, तसं गत म्हणजे जुनं आणि हरी म्हणजे आहार, कळलं का? जो म्हणजे आपण मागे टाकलेला जो आहार आहे, आज म्हणजे गटहारीच्या दिवशी मागे टाकलेला जो आहार आहे तो आहार सोडून द्यायचा आणि नवीन आहार चालू करायचा, त्याला म्हणतो आपण गटहारी अमावस्या. पण लोकांनी पार त्याला गटारी गटारी करून, म्हणजे आज जे ड्रिंक करणारे असतात ते म्हणा, म्हणजे आज लास्ट पार्टी असते त्यांची, पण आज गुरुवार असल्यामुळे I think जास्त कोण खाणार नाही आहे, पण काही सांगता येत नाही, ज्याला करायचं ते करतंच. त्यामुळे मेन तर त्याला फार गटारी करू नका, त्याचा मेन असा शब्द आहे गतहारी, म्हणजे जुना आहार जो आपण मागे टाकतो आणि नवीन आहाराला सुरुवात करतो. मग उद्यापासून आपला होणार आहे श्रावण महिना चालू. जसं आता श्रावणात आपला तुम्हाला श्रावणात आपले हे पण व्लॉग बघायला मिळतील. आपण मंदिरात वगैरे जातो, सोमवार, गुरुवार, शनिवार आपला उपवास असतो, तेही व्लॉग बघायला मिळतील. तर माझं मी पॉईंटवर होते, गटारी अमावस्या. तर आज संध्याकाळी आपण दिव्यांची पूजा वगैरे करून घेऊ मस्तपैकी. आणि तुम्हीही तुमच्या भावांना, तुमच्या मिस्टरांना किंवा तुमच्या मुलांना आज पिठाच्या दिव्याने ओवाळून घ्या, चांगलं असतं म्हणतात. आणि मेन तर आपल्याला आधी असं घाबरवायचे की ही अमावस्या असते ती भूतांची अमावस्या असते, भूतं लागतात आणि असं लागतात तसं लागतात. तर गटारी अमावस्या म्हणजे भूतांची अमावस्या, तर असं काही नसतं. अमावस्या आहे आजची चांगली आहे, कारण दीप अमावस्या आहे, गुरुपुष्पामृत आहे, त्यामुळे हा योग चांगला असतो. जर कोणाला शक्य असेल तर आज दागिने खरेदी करा, काहीतरी खरेदी करा. आज खूप छान दिवस आहे, 3:30तला मुहूर्त म्हणतात, त्यामुळे आणि आपली संस्कृती आहे ती, त्यामुळे आता तर तुम्हाला दाखवलं मी सगळे दिवे काढून ठेवलेत. आता दिवे घासून घेते, म्हणजे संध्याकाळची तयारी करून ठेवते, म्हणजे संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला आपण दिव्यांची पूजा वगैरे करणार आहे. शक्य झालं की मी ते व्लॉग पण बनवीन, त्या पेजवर टाकून देईन तो व्लॉग पण. तर आता हा व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. आणि व्लॉग बघायला विसरू नका. जर फॉलो केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, न्यू करा. बाय.